नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री Hruta Durgule चर्चेत असते. सध्या ती एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आली आहे. दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर एका खास चित्रपटाची घोषणा करण्यात आली आहे. आली मोठी शहाणी या चित्रपटातून प्रेक्षकांना एक आगळी वेगळी ऑनस्क्रीन जोडी पाहायला मिळणार आहे. नोव्हेंबरमध्ये या चित्रपटाचे चित्रीकरण सुरू होणार असून या चित्रपटात पहिल्यांदाच Hruta Durgule आणि सारंग साठे एकत्र झळकणार आहेत. त्यांच्या ताज्या केमिस्ट्रीकडे सगळ्यांचेच लक्ष लागले आहे. आरपार या सिनेमानंतर एका वेगळ्या भूमिकेतून हृता प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. Hruta Durgule हिला पुन्हा पाहण्यासाठी तिचे चाहते देखील प्रचंड आतुरतेने या चित्रपटाची वाट पाहत आहे. एवढंच नाही तर दिग्दर्शक आनंद दिलीप गोखले म्हणाले, लवकरच प्रेक्षकांसाठी एक मनोरंजक चित्रपट घेऊन येत आहोत. या चित्रपटाची कथा लवकरच समोर येईल. इतकं नक्की की हृता आणि सारंग यांच्या जोडीला प्रेक्षक भरभरून प्रेम देतील याची मला खात्री आहे. तर मित्रांनो, तुम्ही मराठमोळी अभिनेत्री Hruta Durgule हिला सारंग साठे या अभिनेत्यासोबत पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.